खुनी नदीच्या पुलावरून पाणी, 6 गावाचा संपर्क तुटला, रस्ता बंद. पाटणबोरी येथून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या केळापूर व झरी जामनी या 2 तालुक्याला जोडणारा पाटणबोरी मांडवी खुनी नदी पुलावरून पाणी वाहिल्याने दुपारी काही वेळापुरती मांडवी, पिवरडोल, गवारा, लांडगी, माथार्जुन मार्गे झरी मार्ग बंद होता. गेल्या 7 दिवसांपासून चालू असलेल्या पाण्याचा प्रवाह वाढल्याने पुलावरून पाणी वाहत असल्याने लोकांची पाहण्यासाठी मोठी गर्दी या ठिकाणी जमली होती. तसेच लहान मुले सुद्धा पाहण्यासाठी उत्साहित होते. प्रतिनिधी रामेश्वर पुदरवार, केळापूर, यवतमाळ.
अरे क्या चिल्ला लौड़ा है तू?